की रात माझ हे त्यात नाचा किन किन आजवर होता माझ मन माझ त्यात किन.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीट मार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात पहिले तुम्ही काय करायचे, जे काही आपले सुपर VPN आहे तर तुम्ही याला कनेक्ट करून घ्यायचे. वरती सिंगापूर तुम्ही सर्व्हर आधी सिलेक्ट करायचे. ठीक आहे. त्यानंतर जे काही आपल्या Capcut प्रो याला ओपन करायचे, नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. ठीक आहे. नंतर इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घ्यायचा आधी. ठीक आहे. फोटोच्या ऐवजी तुम्ही काय करायचं, आधी जो काही वरचा आपल्या बॅकग्राऊंड फोटो आहे मागचा, तर तो इथून सिलेक्ट करायचे. HDवरती क्लिक करून काय करायचे, ट्राय it नाववरती क्लिक करायचे. ठीक आहे. आणि इथून तुम्ही दुसरा एक तुमचा कोणताही अजून एक फोटो घ्यायचे, जसे की इथून मी हा समजा हा फोटो घेतलेला आहे. नंतर ॲडवरती क्लिक करायचे, त्यानंतर आपले फोटो इथे ॲड होऊन जातील. त्यानंतर इथं आता आपले बॅकग्राऊंड फोटो आणि तुमचा फोटो घेतलेला फोटो येऊन लागेल. ठीक आहे. नंतर इथून जो काही पुढं लोगोचा व्हिडिओ आहे तर इथून याला सिम्पल डिलीट करून टाकायचे. त्यानंतर एकदम अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, आता जो काही आपला बॅकग्राऊंड फोटो आहे तर याचे लेअर अशा प्रकारे 20 एक सेकंदापर्यंत आधी ओढून घ्यायचे. नंतर एकदम सुरुवातीला यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, म्हणजे ओव्हरलेमध्ये येऊन ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून आधी आपला जो काही जीपलचा फोल्डर आहे त्याला तुम्ही सिलेक्ट करायचे, व्हिडिओमध्ये यायचे. इथं मी तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे 32 सेकंदाचा, याचा तर ऑडिओ पण आहे, तर इथून घ्यायचं आहे. HDवरती क्लिक करून ॲड करायचे सिम्पल व्हिडिओला. आणि नंतर व्हिडिओ ॲड झाल्यानंतर काय करायचं आहे, इथं या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी तुम्हाला बीट 1 बीट 2 अशा प्रकारे नावं दिसतील त्याप्रमाणे तुम्ही जो काही वरचा मेन बॅकग्राऊंड फोटो आहे त्याला आधी स्प्लिट करून घ्या. ठीक आहे. जसे की इथून आता मी करतो, आता जसे की इथं बीट 1 आहे, इथं थांबायचे. ठीक आहे. नंतर वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत आता बीट 2 वरती यायचे, इथं अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत आता इथं पटापट बीट आहे, ठीक आहे. या ठिकाणी जास्त बीट आहे म्हणजे इथं आपल्याला आपला फोटो लावायचे, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, आता बीट 2 वरती आल्यानंतर इथं एक तुम्हाला प्लस बटन दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो अजून ॲड करून घ्या. जसं की इथून आता मी फोटो ॲड करून घेतलेला आहे, ठीक आहे. आणि नंतर काय करायचं, आता पटापट जे काही बीट आहे त्यानुसार तुमचा फोटो स्प्लिट करायचा. त्यासाठी काय करायचं, आधी दोन बोट ठेवून लेअर थोडी झूम करून घ्या, जेणेकरून बीट हळूहळू येतील, ठीक आहे. जसे की आता दुसरा बीट आहे, नंतर आता तिसऱ्या बीटवरती यायचे, अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत चौथा बीट असेल तर इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पाचव्या बीटला कट करायचे, सहावाला पण कट करायचे, सातवाला पण अशा प्रकारे कट करायचे, नंतर आठवा, नववा. तर इथं 15-15 तुम्ही तुमचा फोटो बीटप्रमाणे कट करायचे, ठीक आहे. इथून पुढचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल फोटोचा 15 बीटपासून तर तो डिलीट करून टाकायचे, कारण की इथंपर्यंतच आपले फोटो आपल्याला रिप्लेस करायचे. नंतर इथून परत बॅकग्राऊंड फोटो स्टार्ट होईल, ठीक आहे, 15पासून. नंतर आता 16वरती यायचे, 16 नंबरच्या बीटवरती, जिथं 16 नंबरचा बीट आहे तर तिथे यायचे. जसं की इथं 16 नंबरचा बीट आहे, थांबायचे, स्प्लिट करायचे मेन फोटोला, वरचं बॅकग्राऊंड फोटोला. नंतर अजून परत पुढे यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे इथं फास्ट बीट आहे तर यांचा आधी बॅक यायचे. इथं 17 नंबरचा जो काही बीट आहे इथे यायचे आणि मेन फोटो स्प्लिट करून जो काही एक्स्ट्रा पार्ट उरलेला असेल मेन फोटोचा तर इथून याला डिलीट करून टाकायचं 17 बीट नंतर, ठीक आहे. त्यानंतर जो काही आता पुढे आपला फोटो आहे तर याची लेअर पण तुम्ही काय करायचे, 30 सेकंदापर्यंत इथपर्यंत वाढून घ्या. नंतर आता इथून पुढे जेवढी आपले बीट राहिलेले, जसे की 18 नंबरचा, 19 नंबरचा, त्यानुसार आता आपला पुढचा फोटो पटापट तुम्ही स्प्लिट करून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट यांना पण स्प्लिट करून घेतो. तर टोटल आपली 29पर्यंत बीट आहे, बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही पटापट बीटप्रमाणे तुमचा फोटो आणि वरचा आपला बॅकग्राऊंड फोटो स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, इथून जो काही आपला ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून इथं पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला इथं एक एक्स्ट्रा ऑडिओ नाव शोधायचे, बघू शकता यावालं. आणि नंतर काय करायचे, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरचा ऑडिओ खाली होऊन लागेल. नंतर काय करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, परत हा ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून याला इथून डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. त्यानंतर आता एवढंच आपलं काम झालेलं आहे. आता तुम्हाला अजून एक काम करावं लागेल, तुम्हाला तुमचे कोणतेही 4 ते 5 फोटो तुम्हाला कट करावं लागतील, म्हणजे बॅकग्राऊंड कट करावं लागेल त्यांचे, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक ॲप्लिकेशन लागेल फोटोरूम नावाचं, ठीक आहे. आणि सगळं तुम्हाला Capcut, फोटोरूम, VPN वगैरे सगळं आपल्या तर तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, लगेच तुम्हाला सगळं तिथं भेटून जाईल, ठीक आहे. तर आता सर्वात आधी तुम्ही काय करायचे, आपलं जो काही फोटोरूम ॲप आहे बघू शकता, अशा प्रकारे फोटोरूम नावाचे ॲप याला ओपन करायचे. नंतर स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही तुमचे 5 फोटो इथं बघू शकता. इथं काही ऑप्शन आहे, जसे की क्रिएट नाव आहे, AI tools आहे खाली आणि बीट्स आहे, ठीक आहे. बीट्समध्ये यायचे, स्टार्ट बीट्सवरती क्लिक करायचे किंवा क्रिएटवरती क्लिक केलं तर तिथून तुम्ही एक एक फोटो बॅकग्राऊंड कट करू शकता. पण तुम्हाला एक साथ तुम्हाला 5 फोटोंची बॅकग्राऊंड कट करावं असतील तर बीट्समध्ये यायचे, स्टार्ट बीट्सवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही तुमचे कोणतेही 5 फोटो घ्यायचे, ठीक आहे. एक एक्स्ट्रा काढून घ्यायचे, कारण की नंतर आपल्याला चेंज करता येऊ शकतो. ठीक आहे. हा जसे की इथं ना तुम्ही 5 फोटो घेतलेले, समजा कोणतेही 5 फोटो मी घेऊन घेतो आणि नंतर काय करायचे, ॲड इमेजेसवरती क्लिक करायचे, इथं खाली नाव आहे. त्यानंतर ॲटोमॅटिक यांचं जे काही बॅकग्राऊंड आहे ॲन्युलाइज होईल आणि ते रिमूव्ह होईल. थोडं थांबायचे, बघू शकते इथं आता व्हाईट कलरमध्ये रिमूव्ह झालेले. त्यानंतर तुम्हाला अजून एक सेटिंग करावी लागेल. ठीक आहे. आता इथं तुम्हाला एक ट्रान्सपरंट नावाचं ऑप्शन येईल, बघू शकता हे वाला, तर याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपले फोटोंचे बॅकग्राऊंड ट्रान्सपरंट होईल. ठीक आहे. नंतर एवढं झाल्यानंतर वरती तुम्हाला एक्सपोर्ट नाव दिसेल, तर या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर सेव्ह नाव दिसेल खाली, सेव्हवरती क्लिक करून तुम्ही तुमचे हे फोटो गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचे. ठीक आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, तिथूनच सगळं तुम्ही घ्यायचे. ठीक आहे. आणि त्यानंतर बघू शकता आता आपले फोटो कट झालेले आणि नंतर आता जे काही आपलं Capcut आहे त्याला ओपन करायचं आहे आणि त्यानंतर इथे सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून तुम्ही तुमचं कट केलेला जो काही फोटो असेल तर तो घ्यायचे. जसे की समजा इथून मी माझा कट केलेला फोटो हा आहे, तर इथून फोटो घ्यायचे, HDवरती क्लिक करून फोटोला ॲड करायचे. नंतर फोटोला अशा प्रकारे रोटेट करून घ्यायचे. 2 बोट ठेवून तुम्ही रोटेट केलं तर चालेल. नंतर थोडंसं झूम करून घ्यायचे. जर इथं रोटेट होत नसेल तर खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून पुढे यायचे. इथून तुम्ही ट्रान्सफॉर्ममध्ये यायचे, इथं तुम्हाला रोटेट बटन दिसेल, तर इथून तुम्ही रोटेट वगैरे करू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही रोटेट वगैरे करू शकता. नंतर मिररचं आहे, ॲडव्हान्स आहे, इथून तुम्ही झूम वगैरे करू शकता अशा प्रकारे. ठीक आहे. इथून पण तुम्ही करू शकता. नंतर इथं फोटोला इथं या ठिकाणी लावून घ्यायचे आणि नंतर फोटोच्या लेअरला जिथं आपण आपला वरचं बॅकग्राऊंड कट केलेलं आहे तर इथंपर्यंत ओढून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही हे बॅकग्राऊंडप्रमाणे तुमचे 4 फोटो लावून घ्यायचे बॅकग्राऊंड कट केलेले. ठीक आहे. आणि नंतर तुम्हाला लॅरिक्स पण लावावं लागेल. लॅरिक्स लावण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ प्ले करावा लागेल. ठीक आहे. आता इथे मी तुम्हाला आवाज तर प्ले करून दाखवू शकत नाही, कारण की कॉपीराईट येऊ शकतो. म्हणून काय करेल मी तुम्हाला एक सांगून देतो आयडिया काय करायचे. आधी तुम्ही सॉन्ग प्ले करून बघायचे. जसे की आता इथून मी आवाज कमी करून घेतो थोडंसं. तर अशा प्रकारे फक्त तुम्ही प्ले करून बघायचे. जे आपले लॅरिक्स असेल तर समजा इथंपर्यंत आहे समजा, तर तुम्ही सुरुवातीला यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, जिप फाईलमध्ये तुम्हाला अशा प्रकारे लॅरिक्स PNG भेटून जातील. सगळे तुम्हाला इथे टॅग करून दिलेले. जसे की आता किरकिर रात मना नावाचे आहे, तर इथून घ्यायचे, HDवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे. इथून अशा प्रकारे रोटेट करायचे. ठीक आहे. आणि या ठिकाणी इथं लावून घ्यायचे. आता इथं पहिले आपली PNG लागली आहे. ठीक आहे. नंतर दुसरं जे काही कडू आहे जिथून स्टार्ट होतं, आता किरकिर रात मना ते म्हणजे इथंपर्यंत असेल. इथून पुढं आपले कडू चेंज होतं, म्हणजे गाण्याचे बोल चेंज होता. तर तुम्ही इथं यायचे, अजून ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, इथून जे काही दुसरे आपले PNG असेल पुढचे टेक्स्टची लिरिक्सची, तर इथून घ्यायचे आणि इथून तुम्ही हिला रोटेट करायचे अशा प्रकारे आणि इथं वरती इथं या ठिकाणी लावून घ्यायचे. आणि याचे लेअर पण या कट केलेला पहिला आपले बॅकग्राऊंड फोटोपर्यंत ओढून घ्यायचे अशा प्रकारे. ठीक आहे.
आणि इथून पुढं अजून दुसरा फोटो घ्यायचे आणि दुसरं लॅरिक्स PNG लावायचे. एवढंच तुम्हाला काम करायचे हे चार ठिकाणी, ठीक आहे. चार आपले जे काही बॅकग्राऊंड कट केलेले आहेत चार ठिकाणी, तर तिथं तुम्ही तुमचा फोटो लावायचे आणि तुम्ही लॅरिक्स ऐकून बरोबर अशा प्रकारे लावायचे, ठीक आहे. तर मी पटापट फोटो आणि लॅरिक्स लावून घेतो. तरी तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्की तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो करायचे आणि मेसेज करून मला विचारू शकता, ठीक आहे. आणि इंस्टाग्राम IDची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल किंवा वरती इथं तुम्हाला नाव दिसत असेल. तर मित्रांनो, आता बघू शकता इथं आता बाकीचे मी फोटोंना लॅरिक्स आणि फोटो लावून घेतलेले बघू शकता. आता इथं पुढे एक लॅरिक्स आणि PNG जशी की हसून पाहिलं की नाही आज, तर इथं तुम्हाला वेगळ्या टाईप लावायचे. आता जसं की इथून आता मी आधी फोटो रिप्लेस करून घेतो, वेगळ्या टाकून मग कोणता एक फोटो, ठीक आहे. आता जसे की इथून मी समजा हा फोटो घेतलेला आहे, वेगळा मी फोटो चेंज केलेला आहे. आता फोटोला अशा प्रकारे रोटेट करायचे आणि मध्यभागी तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. रोटेट करून मध्यभागी अशा प्रकारे घ्यायचे आणि नंतर जे काही पहिली PNG हसून पाहिलं तर तिला अशा प्रकारे रोटेट करायचे, झूम करायचे अशा प्रकारे, एवढं तुम्ही झूम करायचे आपला या फोटोवरती क्लिक घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर जर हा टेक्स्ट फोटोवरती दिसत असेल तर तुम्ही काय करायचे, इथे खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथून तुम्ही एक लेअर अशा प्रकारे ऑप्शन शोधायचे आणि इथून 1 वरती टाईप करायचे, ठीक आहे. नंतर जे काही दुसरे PNG इथं आता मी आधीपासून इथं घेतलेले, इथं कट केलेले आहे, इथून कडू चेंज होतो म्हणून, ठीक आहे. आता इथून अशा प्रकारे दुसरी PNG घ्यायची, हिला पण मी रोटेट करून घेतो आणि इथं उजव्या किंवा डाव्या साईडला ज्या पण ठिकाणी तुम्हाला आवडेल तिथं तुम्ही लावून घ्या आणि अशा प्रकारे लेअर शेवटीपर्यंत ओढून घ्या. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचे फोटो आणि लॅरिक्स लावून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही एक काम करायचे, ठीक आहे. एवढं झाल्यानंतर काय करायचं, आता जेवढी आपले फोटो कट केलेले इथून सुरुवातीपासून तर इथंपर्यंत सगळे फोटो तुम्ही रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. रिप्लेस करण्यासाठी फक्त दोन बोट ठेवून अशा प्रकारे झूम करायचे, नंतर एक एक फोटोवरती क्लिक करून रिप्लेसमध्ये यायचे. इथून तुम्ही वेगवेगळे फोटो घे जे असतील तुमचे ते पटापट तुम्ही रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. जसे की आता मी पटापट फोटो रिप्लेस करून घेतोय, ठीक आहे. तर मी आधी फोटो रिप्लेस करून घेतो शेवटचा आणि नंतर बाकीचे प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, इथं बघू शकता आता शेवटीपर्यंत सगळे फोटो मी इथून रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही सगळे फोटो रिप्लेस करून घ्या. त्यानंतर काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचे, तर इथून तुम्ही काय करायचे, इथून आपला झिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करून व्हिडिओमध्ये यायचे. इथं मी तुम्हाला 22 सेकंदाचा एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, इथून याला ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर झूम करायचं अशा प्रकारे थोडंसं, ठीक आहे. नंतर इथं तुम्हाला खाली एक स्प्लिट फ्लिक्स नावाचा अशा प्रकारे ऑप्शन दिसेल, बघू शकता. तर याच्यावरती क्लिक करायचे आणि फिल्टर ह्या नावावरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर ओके करायचे आणि इथून काय करायचे, पुढे यायचे आणि जिथपर्यंत आपले बॅकग्राऊंड फोटो आहे म्हणजे 20 सेकंदापर्यंत इथंपर्यंत राहू द्यायचे. नंतर याची लेअर कमी करून टाकायचे, ठीक आहे. अशा प्रकारे मग बघू शकता किती छान आपला व्हिडिओ दिसायला लागलेला आहे, ठीक आहे. जर तुम्हाला या व्हिडिओवरती आवडत नसतील तर तुम्ही काय करायचे, इथे सिम्पल इथे यायचे, आपला आर्ट पण म्हणजे जिथपर्यंत बॅकग्राऊंड आहे आपलं तिथं यायचे, आपल्या व्हिडिओवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. नंतर अजून पुढे यायचे, जिथं आपलं बॅकग्राऊंड सुरू होतं तिथे यायचे, व्हिडिओवरती क्लिक करून स्प्लिट करायचे आणि जो काही मधला भाग उरलेला आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. असं तुम्ही करू शकता.
त्यानंतर आता बघू शकता इथं आपलं एवढं काम झालेलं आहे. त्यानंतर अजून पुढे यायचे आपला 20 सेकंदावरती, नंतर ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायची, फोटोमध्ये येऊन तुम्ही इथून एक इमोजीची PNG मी तुम्हाला दिलेली आहे ही अशा प्रकारे, तर तुम्ही इमोजीची PNG घ्यायची, हिला अशा प्रकारे थोडंसं अशा प्रकारे रोटेट करायचे आणि इथं वरती कोपऱ्याला कुठेही लावून घ्यायचे आणि नंतर शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर एवढं आपलं काम झालेलं आहे, बघू शकता इथंपर्यंत आता आपलं काम झालेलं आहे. आता फक्त आपल्याला ॲनिमेशन वगैरे आणि इफेक्ट्स वगैरे बराबर लावायचे, ठीक आहे. त्यासाठी काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे अशा प्रकारे. सुरुवातीला आल्यानंतर इथून आपल्याला स्टार्ट करायचे. नीट लक्ष देऊन आता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे, ठीक आहे. तर आता आपण सुरुवातीचे जे काही आता ओव्हरलेमध्ये आपले फोटो आणि लॅरिक्स वगैरे आहे तर त्यांना लावू ॲनिमेशन, नंतर पुढच्या फोटोंना ॲनिमेशन आपण लावू, ठीक आहे. आधी ओव्हरलेवरती क्लिक करायचे. आता ओव्हरलेमध्ये जे पण आपले फोटो आहे, जसे की आपले मेन मेन फोटो आहे, तर आपल्या वरचा मेन फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, इथं इनचं ॲनिमेशन आहे तर इथे यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला काय करायचे, फेड इन नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. अशा प्रकारे थोडंसं खाली यायचे आणि इथून तुम्ही फेड इन नावाचा बघू शकता, अशा प्रकारे फेड इन नावाचा ॲनिमेशन आहे, तर हा फेड इन नावाचं ॲनिमेशन लावायचे. जर सापडत नसेल तर वरती इथं तुम्ही स्पेलिंग सर्च करायचे. नंतर याची लेअर इथं 1.2 सेकंदापर्यंत वाढवायचे. नंतर जे काही लॅरिक्स PNG असेल खालचे तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि हिला तुम्ही काय करायचे, थोडंसं खाली यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला एक स्लाइड लेफ्ट नावाचे ॲनिमेशन दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे, स्लाइड लेफ्ट नावाचा, ठीक आहे. तर या स्लाइड लेफ्ट नावाच्या ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर याची रेस पण तुम्ही 1 सेकंदापर्यंत वाढवायचे. नंतर पुढचे जे काही लॅरिक्स आहे आपले पुढे इथं बघू शकता कट केलेले, याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून स्लाइड राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे. याची रेस पण तुम्ही 0.9 किंवा 0.1 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. तर हेच तुम्हाला ॲनिमेशन परत परत तुम्हाला लॅरिक्सला स्लाइड लेफ्ट आणि स्लाइड राईट हे दोन ॲनिमेशन तुम्ही लॅरिक्सला लावायचे आणि फेड इन नावाचा तुमचा फोटोला ॲनिमेशन लावायचे. पटापट फक्त तुम्ही आता हे तीनच तुम्हाला ॲनिमेशन पटापट आता हे ओव्हरलेमध्ये आपण जे काही फोटो ॲड केलेले तर त्यांना लावायचे, ठीक आहे. फक्त खालची रेस तुम्ही 1 सेकंदापर्यंत वाढवत चालायची, ठीक आहे. पटापट तुम्ही अशा प्रकारे लावून घ्या. तर बघू शकता इथून आता मी पटापट लावून घेतोय. तर मित्रांनो आता बघू शकता इथंपर्यंत आता मी लॅरिक्सला आणि फोटोंना ॲनिमेशन लावलेले आहे, ठीक आहे. आता काय करायचे, पुढे जे काही आपण मध्यभागी फोटो लावलाय तर आपला जो काही मेन फोटो आहे आपला स्वतःचा, तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून याला काय करायचे, स्लाइड राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि याची रेस तुम्ही 1 सेकंदापर्यंत वाढून घ्यायची, ठीक आहे. नंतर मागचे जे काही लॅरिक्स आहे तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही फेड इन ॲनिमेशन लावून घ्यायची. हिची रेस पण 1 सेकंदापर्यंत वाढवायची. आणि तसंच जे काही पुढचे PNG आपले खालचे लॅरिक्स तर ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही हिला काय करायचे, कोणताही एक ॲनिमेशन लावून घ्यायचे, कोणताही एक लावायचे. जसे की इथून तुम्ही डायनॅमिक लावू शकता, हा ॲनिमेशन आपल्याला पुढे पण लावायचा अजून, ठीक आहे. तर तुम्ही हा डायनॅमिक पुढे नाव काय आहे, तर हे हा जो काही डायनॅमिक कॉम्पोसाईट नावाचा ॲनिमेशन आहे हा तुम्ही लावायचा बघू शकता. तुम्ही स्पेलिंग सापडत नसेल तर वरती तुम्ही स्पेलिंग बघून घ्यायचे आणि ते तुम्ही वरती टाईप करायचे. आणि तुमच्याकडे Capcut प्रो असेल तेव्हाच तुम्हाला सगळे ॲनिमेशन इफेक्ट सापडतील, म्हणून Capcut प्रो घ्यायचे. कुठून घ्यायचे ते तुम्हाला माहिती आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं, सगळं तुम्हाला समजून जाईल. आता एवढं झाल्यानंतर काय करायचे पुढं, आता अशा प्रकारे पुढे यायचे. आता जे काही पुढचे फोटो आहे तर यांना आपल्याला ॲनिमेशन लावायचे अजून, ठीक आहे. आता एवढं आपलं सुरुवातीचं काम तर झालेलं आहे, ठीक आहे. आता पुढं जे काही फोटो राहिलेले आणि हे मध्यभागी फोटो राहिलेले, तर यांना काय करायचं आहे, आधी जे काही मध्यभागी फोटो आपले सगळे फोटो आहे तर यांना काय करायचं, फक्त फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि यांना तुम्हाला फक्त एकच ॲनिमेशन लावायचे, पॉपिंग हा कँडी नावाचं, पॉपिंग कँडी नावाचं, ठीक आहे. हा ॲनिमेशन तुम्हाला हे जे काही मध्यभागी सगळे फोटो आहेत तर हे मध्यभागीचे सगळे फोटोंना हा ॲनिमेशन तुम्ही लावायचे, ठीक आहे. हाच ॲनिमेशन पटापट तुम्ही लावायचे, तर मी पटापट हा ॲनिमेशन यांना लावून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आता हे जे काही फोटो होते छोटे होते ते छोटे छोटे, तर यांना मी हा ॲनिमेशन लावून घेतलेला आहे पॉपिंग कँडी नावाचे, ठीक आहे. त्यानंतर आता पुढे यायचे, हे सगळे फोटोंना एकच ॲनिमेशन लावायचे जो मी तुम्हाला सांगितला तो, ठीक आहे. नंतर पुढे यायचे, आता पुढे तुम्ही काय करायचे, एकदम पुढे यायचे अशा प्रकारे. तर मित्रांनो आता आपण याला काय करू, 1 नंबरचा फोटो समजू, म्हणजे इथून 1 नंबर 2 नंबर फोटो समजून आता आपण ॲनिमेशन लावू, ठीक आहे. आता नीट लक्ष देऊन व्हिडिओ बघा तुम्ही शेवटीपर्यंत, ठीक आहे. आता मी तुम्हाला नंबर सांगतो, आता हा 1 नंबर, नंतर 2 नंबर, नंतर डायरेक्ट 6 नंबर, ठीक आहे. आता काय करायचं, आधी 1 नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, नंतर काय करायचे, इथून तुम्ही पॉपिंग कँडी कॉम्बोमधून ॲनिमेशन लावायचे याला, ठीक आहे. 2 नंबरच्या फोटोला पण सेम ॲनिमेशन लावायचे पॉपिंग कँडी म्हणून, ठीक आहे. तर आता हे 1 आणि 2 नंबरचा फोटोंना पॉपिंग कँडी ॲनिमेशन लावल्यानंतर आता 5 नंबरचा फोटोवरती यायचे, 1 2 3 4 5 आणि याला पण तुम्ही पॉपिंग कँडी नावाचं ॲनिमेशन लावायचं अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर परत तुम्ही आता मागे यायचे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही काय करायचे, 3 नंबरचा फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि याला तुम्ही काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमधून इथून तुम्ही पेंडुलम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे हवाला, ठीक आहे. ओके करायचे. परत आता पुढच्या फोटोवरती यायचे, याला तुम्ही पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे. तर याला 2 लावायचे आणि याला 1 लावायचे, ठीक आहे. माझ्याकडून चुकून वेगवेगळे लावले गेले होते, ठीक आहे. अशा प्रकारे 1 आणि 2, 3 नंबरचा आणि 4 नंबरचा. आता हे आपले पासपोर्टना आता ॲनिमेशन लागून गेलेले. आता पुढचा 6 नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. आता इथून काय करायचं, आता ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे, ठीक आहे. इनमध्ये आल्यानंतर नंतर काय करायचे, तर थोडंसं खाली यायचे अशा प्रकारे. तर मित्रांनो इथं थोडंसं वरती बघू शकता, वरती इथंच तुम्हाला एक सापडून जाईल एक ॲनिमेशन डायनॅमिक कॉम्पोसाईट नावाचं, ठीक आहे. डायनामिक कॉम्पोसाईट नावाचा हा ॲनिमेशन लावायचा या 6 नंबरचा फोटोला, ठीक आहे. नंतर पुढच्या फोटोवरती यायचे. आधी काय करायचे, याची जी काही खालची रेस आहे तर याला फुल वाढून घेत चालायचे, ठीक आहे. डायनामिक कॉम्पोसाईट ह्या इफेक्टचे, ठीक आहे. नंतर ओके करायचे. आता पुढच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून याला पेंडुलम 1 जे असेल तो ॲनिमेशन लावायचे हा वाला, ठीक आहे. नंतर परत पुढच्या फोटोला तुम्ही काय करायचं, डायनॅमिक कॉम्पोसाईट नावाचं ॲनिमेशन लावायचं इनमधून, ठीक आहे. हा वाला सापडत नसेल तर वरती तुम्ही नाव सर्च करायचे, ओके करायचे. परत आता पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही पेंडुलम 2 नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि परत आता पुढच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला पण तुम्ही काय करायचे, डायनॅमिक कॉम्पोसाईट नावाचे ॲनिमेशन लावायचे. आता परत पुढच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, कॉम्बोमधून तुम्ही झूम 1 नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि परत आता पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचं, डायनॅमिक कॉम्पोसाईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, खालचे रस फुल वाढवायचे आणि आता आपले सगळे फोटोंना बघू शकता ॲनिमेशन लागून गेलेले आहेत, ठीक आहे. आणि जर तुम्हाला काही बॉडी इफेक्ट्स वगैरे लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता. जसे की आता मी इथं पुढे आलोय, आपला जो काही 6 नंबरचा फोटो इथं आलोय, इफेक्ट्समध्ये गेलो, इथं बॉडी इफेक्ट्समध्ये गेलो. जे पण तुम्हाला बॉडी इफेक्ट्स आवडतील ट्रेंडिंगमध्ये, क्लोनमध्ये, ग्लोईंग लाईन्समध्ये तुम्हाला जे पण तुम्हाला बॉडी इफेक्ट्स आवडतील ते तुम्ही लावू शकता, ठीक. जसे की इथून बघू शकता मी हा ग्लोईंग डबल्स नावाचा बॉडी इफेक्ट्स मी इथून ओके केलेले, इथं डाउनलोड होत आहे आणि नंतर हा ॲनिमेशन इथं लागून जाईल. तर बघू शकता इथून आता मी ग्लोईंग डबल्स हा बॉडी इफेक्ट्स लावला आहे हे 2 फोटोंना, ठीक आहे. आणि नंतर अशा पद्धतीने पुढच्या फोटोंना पण हे लागून जाईल. नंतर आता मी पुढे जातो, पुढे कोणतेही आपले पुढच्या फोटोंना मी कोणताही लावून घेतो बॉडी इफेक्ट्स. तर तुम्ही अशा प्रकारे कोणतेही बॉडी इफेक्ट्स तुम्ही लावू शकता तुमच्यावरती, ठीक आहे. तुम्हाला लावायचे असतील तर लावू शकता, नाही लावले तरी चालेल, ठीक आहे. आता शेवटच्या फोटोवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, न्यूमध्ये यायचे, ठीक आहे. न्यूमध्ये आल्यानंतर काय करायचे, आता इथं लोडिंग होते, थोडंसं थांबायचे लोडिंग होईपर्यंत, ठीक आहे. आता जसे की इथून लोडिंग होते, आता इथून तुम्ही जर ॲनिमेशन लावायचे असतील वेगवेगळे ते तुम्ही घेऊ शकता. जसे की इथून आता मी पझल बॉक्स म्हणून जरी हा ॲनिमेशन आहे, समजा हा लावायचा असेल तर हा लावू शकता, नाही लावला तरी काही अडचण नाही, ठीक आहे. लावायचाच असं काही नाही, नाही लावला तरी चालेल, ठीक आहे. तर इथून मी काय लावत नाही, इथून मी याला डिलीट करून टाकलेलं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन वगैरे सगळं लावून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनून रेडी झालेले आहे. सिम्पलवरती क्वालिटीवरती क्लिक करायचे, इथून तुम्ही क्वालिटी सिलेक्ट करायचे तुमच्या हिशोबाने, खालचे रेस फुल वाढून घ्यायचे, एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.